आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जनसहयोग सेवाभावी संस्था आयोजित वक्तृत्व स्पर्धा उत्साहात संपन्न. राष्ट्रीय एकात्मताचे प्रतीक असलेल्या परभणीचे सूफी संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या एकशे अठराव्या उर्सानिमित्त वक्फ बोर्ड प्रशासन व जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने नऊ फेब्रुवारी रोजी दर्गा परिसरात असलेल्या मास्टर कॅफे फंक्शन हॉल येथे घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा कार्यक्रम व बक्षीस वितरण सोहळा, आदर्श शिक्षक पुरस्कार, महाराष्ट्र रत्न पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून परभणी शहरातील प्रसिद्ध विधितज्ञ अशोक सोनी तर उद्घाटक म्हणून वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे केंद्र समन्वयक तथा शास्त्रतज्ज्ञ डॉक्टर नीता गायकवाड हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे, रेल्वे कॉन्ट्रॅक्टर एजाज फारुखी, जिल्हा वक्फ अधिकारी इम्रान खान, शिवसेना नेते जलील पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते गफ्फार मास्टर, इंजिनियर जावेद शेख, पोलीस उपनिरीक्षक इरफान इनामदार, फरहानाज अंजुम, सना एज्युकेशन सोसायटीचे सचिव सय्यद मुजाहिद अली, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सय्यद गौस मोहिउद्दीन, मोहम्मद सरफराज अहमद, पोलीस कॉन्स्टेबल सय्यद शाकीर, फहीम काझी, ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे, सरफराज शेख, युवा नेते शाहिद भैया सिद्दीकी, A STAR NEWS चॅनलचे संपादक अब्रार बेग, समाजभूषण बशीर अहमद, पत्रकार अन्सर हुसैनी रिझवी, पत्रकार मुबीन खान पठाण, अख्तर नईम सर आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक महमूद खान यांनी उपस्थित मान्यवरांचा स्वागत सत्कार केला. सदरील कार्यक्रमात परभणी शहरातील जवळपास पाचशे उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विजेत्यांना पारितोषिक वितरित करण्यात आले. यावेळी विविध शाळेतील शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी परभणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य अरुण पडगण, शिक्षक जावेद अन्सारी, शिक्षक आसिफ हुसेन अन्सारी यांनी केले. तर आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे संयोजक महमूद खान यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सय्यद मुश्ताक, शोएब खान, शहबाज खान, मोहिब खान व इकरा शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. साडेचार लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परळी वैजनाथ येथील Rajasthani multi state cooperative credit society limited Selu शाखेत फसवणूक करून त्याच्या चार लाख पन्नास हजार रुपये रकमेचा संगनमत करून अपहार केला आणि या प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष चंदूलाल मोहनलाल बियानी व पदाधिकारी, शाखाधिकारी अशा सहा आरोपीसह सोसायटीविरुद्ध विविध कलमांखाली सेलू पोलीस ठाण्यात अपहार व फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणी अभय सुभेदार यांनी फिर्याद दिली आहे की सुभेदार यांनी परळी वैजनाथ येथील Rajasthani multi state cooperative credit society लिमिटेडच्या सेलू शाखेत बचत खाते क्रमांक चौसष्ट ऑब्लिक पाचमध्ये एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी चार लाख पन्नास हजार रुपये अनामत ते दिवसाकरिता मुदत ठेव म्हणून ठेवली होती. मुदत संपल्यानंतर बँकेत रक्कम काढण्यासाठी ते गेले असता रितसर विड्रॉल फॉर्म भरून दिला असता आरोपितांनी अरेवारीची भाषा वापरून शिवगाळ करून धमकी दिली. आम्ही तुमचे पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा असे सांगून नियोजनबद्ध कट रचून फसवणूक करून त्यांच्या रकमेचा अपहार केला. सुभेदार यांच्यातर्फे ॲडव्होकेट लहरचंद खोना यांनी काम पाहिले. विमा कामगार संघटनेच्या वतीने सेलूत निदर्शने. सेलू येथील अखिल भारतीय विमा कामगार संघटनेच्या वतीने सात ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चेन्नई वर्किंग कमिटीच्या निर्णयानुसार क्लास थ्री व फोरमध्ये लवकरात लवकर नोकर भरती करा, ऑल इंडिया इन्शुरन्स एम्प्लॉईज असोसिएशनला मान्यता द्या या मागणीसाठी अकरा फेब्रुवारी मंगळवार रोजी सेलू शाखा कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले व प्रभाकर भांडवले कार्यालय प्रभारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रामा धोत्रे, शेख शमशुद्दीनसह आदींची उपस्थिती होती. सेलू नगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून खर्च वसूल करण्याची मागणी. सेलू शहरात विकास कामाचा धडाका मागील काही दिवसापासून सुरू आहे. नवीन रस्ते, नाली सुशोभीकरण आदी नागरिकांच्या सुविधेसाठी करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अरबी मदरसापर्यंत असलेल्या रस्ता हा नगरपालिकेकडून सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्क करून नवीन राज्य महामार्ग गेल्या वर्षी तयार करण्यात आला होता. या राज्य महामार्गावर दळणवळण मोठ्या प्रमाणात वाढलेले असून नागरी वस्तीमुळे दर दिवशी अपघात घडत आहे. त्यातच भरीस भर म्हणून बालूर नाका परिसरात जलवाहिनी जोडण्याचे काम मागील दीड महिन्यापासून हाती घेण्यात आले असून नवीन झालेल्या रोडवर मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले आहे. अद्याप हे काम पूर्ण झालेले नसून नवीनच झालेल्या राज्य महामार्गाचे मोठे नुकसान करण्यात आले आहे. हा राज्य महामार्ग बनविण्याचे काम सुरू असताना अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अंतर्गत असलेल्या जलवाहिनीचे काम त्याचवेळी हाती घेऊन पूर्ण केले गेले नाही. त्यामुळे सध्या स्थितीत नवीन झालेला रोड खोदून जोडणी करण्यात येत आहे. सेलू नगरपालिकेच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांकडून गोळा केलेला पैसा अपव्यय होत असून गैरजबाबदारीने वागणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून हा खर्च वसूल करण्यात यावा अशी मागणी मोरया प्रतिष्ठान व सेलू शहरातील नागरिकांकडून निवेदनद्वारे करण्यात आली आहे.
यासेर उर्दू शाळेत आनंदनगरी मेळावा संपन्न. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्थाद्वारा संचलित यासेर उर्दू शाळेत आज दिनांक बारा फेब्रुवारी बुधवार रोजी आनंदनगरी मेळावा संपन्न झाला. या आनंदनगरी मेळाव्याचे उद्घाटन परभणी शहरातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते सय्यद अब्दुल खादर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान, खैरुल्ला खान, वसीम खान, शेख असद, याह्या खान, सय्यद इम्रान, यासेर उर्दू माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कासमी तहसीन सुलताना उपस्थित होत्या. आनंदनगरी मेळाव्यात यासेर उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध चविष्ट आणि दर्जेदार खाद्यपदार्थाचे एकूण शंभर स्टॉल लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान संपादन व्हावे या हेतूने आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. आनंदनगरी मेळाव्याला सेलूवासियाकडून व शिक्षण प्रेमियाकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. यावेळी पालक वर्गांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. शाळेतर्फे घेण्यात आलेल्या विविध तालुकास्तरीय स्पर्धाचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आनंदनगरी मेळाव्याला सेलू शहरातील इतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. हा आनंद मेळावा यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, फेरोज खान, सय्यद इम्रान, सय्यद अझीम, सय्यद अमन, शेख साजिद, सय्यद खिजर सर, जहीर अन्सारी, असलम खान, फजल सिद्दीकी, अजमत पठाण, वसीम पठाण व महिला शिक्षकांच्या प्रयत्नाने यशस्वीपणे पार पडला. जोधपूर येथील राष्ट्रीय लॉक्रॉस स्पर्धेत महाराष्ट्रास कांस्य पदक. भारतीय लॉक्रॉस फेडरेशन ऑफ इंडिया व राजस्थान लॉक्रॉस असोसिएशनच्या वतीने आयोजित तिसरी राष्ट्रीय सिनियर लॉक्रॉस क्रीडा स्पर्धा उदयपूर, राजस्थान येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत सब ज्युनियर महाराष्ट्र राज्य मुलांच्या संघाने कांस्य पदक पटकावले. या संघाचा कर्णधार गोपीनाथ कंठाळे, निनाद चौघुले, वेदांत मगर, करण गोरे, सागर आळणे, ओम नेमाडे, कार्तिक खिस्ते, अभय वाघ, आदित्य खिस्ते, प्रणव घोडके, निशांत सोनवणे, दिशांत राऊत, वरद मगर, सिद्धार्थ बच्छाव, अजय चव्हाण, साईनाथ दराडे, अर्णव वावडे, साहिल वावडे, आदित्य महाशिवदडे, ओम काकडे या खेळाडूंचा समावेश होता. या यशाबद्दल महाराष्ट्र लॉक्रॉस असोसिएशन अध्यक्षा सुमेधा ठाकूर, महाराष्ट्राचे सचिव मोहम्मद बाबर, परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष कठाळे, परभणी जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश माडवे सर, सचिव प्रसाद नाईक, राजू कोळी, विशाल पवार, तांत्रिक समिती प्रमुख जबाग संतोष शिंदे यांनी अभिनंदन केले. या संघास प्रशिक्षक राहुल घाडगे सह प्रशिक्षक कुणाल चव्हाण, व्यवस्थापक सत्यम बरकुले यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल सर्व स्तरातून शुभेच्छा व कौतुकाचा वर्षाव होत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अशोक नाना काकडे यांचा भाजप प्रवेश. सेलू तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सभापती तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अशोक नाना काकडे यांचा भारतीय जनता पार्टी या पक्षात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रवेश झाला. यावेळी राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. प्रवेशानंतर अशोकनाना काकडे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असता पुष्पगुच्छ देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशोकनाना काकडे यांचे स्वागत केले. अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू शहरात सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा वावर वाढत आहे. अष्टविनायक मंदिर शास्त्रीनगर, साईबाबा मंदिर महेशनगर, जायकवाडी परिसर व इतर सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणारे खुलेआम अश्लील चाळे करत आहे. त्यामुळे तेथील रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कधी बोलायला गेल्यास ही जोडपी हमरी तुमरीवर येत आहे. या जोडप्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांवर वाईट परिणाम होत आहे. देवदर्शनासाठी जाणाऱ्या नागरिकांना यांचा त्रास होत आहे. आता चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येत आहे, त्यामुळे या जोडप्यामध्ये जास्तच पेव फुटत आहे. यामध्ये भरपूर मुली अल्पवयीन आहेत. तरी ताबडतोब या अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा बंदोबस्त करावा, नसता भारतीय जनता पार्टी सेलूच्या वतीने यांचा बंदोबस्त करण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर जयसिंग शेळके, नामदेव झिमरे, नागेश ठाकूर, शिवहरी शेवाडे, अशोक शिंदे, शिवाजी राऊत, ज्ञानेश्वर फाटे, अभि ढवळे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. हजरत अबुबकर सिद्दीक उर्दू शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन. जिंतूर शहरातील हजरत अबुबकर सिद्दीक उर्दू शाळेत स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात उद्घाटक म्हणून माजी नगराध्यक्ष मुन्ना गोरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून Ghuge M D, Govind Thite, advocate Gopal Rokade, Pratap Deshmukh, Kishor Jadhav, Naeem Qureshi, Mateen Tamboli, Firoz Bhai, Tarekh Deshmukh, Shaikh Bablu पत्रकार, शेख अलीम पत्रकार यांची उपस्थिती होती. प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माबूद कुरेशी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.